मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा 19व्या हप्त्याचं वितरण अजून लाभार्थ्यांना होणे बाकी आहे. त्यामुळे नेमकं या वितरणाला अजून किती दिवस वाट पाहावी लागणार, कारण की आज 25 तारीख आहे, 25 जानेवारी, परंतु आज रविवार असल्यामुळे ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे की आज GR वगैरे काही येणार नाही, कारण की या योजनेचा GR येतो, पहिला सामाजिक न्याय विभागाचा GR येतो, त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या महिला बाल विकास विभागाचा GR येतो आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन जे आहे वितरण सुरुवात होते, वितरणाला जे आहे सुरुवात होते. परंतु तुम्हाला माहिती आहे की या मागच्या काही हप्त्यामध्ये अचानक पण वितरण कधीही सुरुवात होतं आणि जेव्हा पण केव्हा वितरण सुरुवात होतं त्यावेळेस तुम्हाला खात्रीलायक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळते. तत्पूर्वी एक गोष्ट सर्व लाभार्थ्यांना इथे क्लिअर करू इच्छितो, eKYC दुरुस्ती प्रक्रिया सुरू झालेली नाही. कोणताही सोशल मीडियाला फॉर्म फिरत असेल, दिसत असेल तर काही चिंता करायची आवश्यकता नाही. स्वतः मंत्री आदितीताई तटकरे यांनीच सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकेच्या द्वारे ते काम केलं जाणार आहे, त्यामुळे तुम्ही विनाकारण बेजार होऊ नका. जेव्हा अपडेट येईल तेव्हा खात्रीशीर पद्धतीने आपल्या चॅनलवर त्याची माहिती देण्यात येईल. यापूर्वी पण बघा एडिटचा ऑप्शन ऑनलाईन पद्धतीने आला होता, परंतु बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही अशा पण अपडेट पाहिले असतील की eKYC एडिटचा फॉर्म सुटला, पण तसा फॉर्म वगैरे काही सुटला नव्हता, डायरेक्ट पोर्टलला ती सुविधा उपलब्ध करून दिली होती. आणि त्याचप्रमाणे यावेळेस पण तुम्हाला वेगवेगळे शिफारस प्रमाणपत्र वगैरे वगैरे अशा प्रकारचे फॉर्म जे आहेत तुम्हाला सोशल मीडियावर दिसत असतील, त्यामुळे कोणी चिंता करू नका. अंगणवाडी सेविकेच्या द्वारेच पुढील 8 दिवसामध्ये ती प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे कोणी चिंता करू नका, तेव्हा तुम्हाला त्यावर अपडेट येईल. आता बघा वितरणाला अजून किती दिवस बाकी आहेत, 19वा हप्ता याबद्दल यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर केली होती की ज्या लाभार्थ्यांची eKYC चुकली आहे त्यांना जानेवारीचा हप्ता मिळण्याची शक्यता नाही, जे आहे ते मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगत असतो. बघा 19वा हप्ता ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत नियमित हप्ते आले असतील तर अशा लाभार्थ्यांना 19वा हप्ता नेमका कधी मिळणार त्यावर आता आपण माहिती घेऊयात. आज 25 तारीख आहे, आज रविवार आहे आणि उद्या तर तुम्हाला माहिती आहे 26 जानेवारी आहे, त्यामुळे उद्याही वितरण होणार नाही. याच्यापूर्वीच तुम्हाला मी ती पण अपडेट दिली होती, 26 जानेवारीला यावेळेस वितरण होण्याची शक्यता नाही. आणि त्याच्या अगोदरच्या 26 जानेवारीला म्हणजे 2025ला आपल्या चॅनलवर सांगण्यात आलं होतं की 26 जानेवारीला वितरण होण्याची शक्यता आहे आणि तंतोतंत तसं घडलं होतं, परंतु यावेळेस आपण काय अपडेट दिली, 26 जानेवारीला वितरण होण्याची शक्यता नव्हती आणि त्याप्रमाणे उद्या वितरण ऑब्व्हियसली होणार नाही. पण मग मात्र वितरण कधी होणार तर बघा 27 ते 31 तारखेच्या दरम्यान तुम्हाला सामाजिक व न्याय विभागाचा GR येईल. कोणत्या हप्त्यासाठी, जानेवारीच्या 19व्या हप्त्यासाठी, आणि त्यानंतर तुम्हाला फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरणाला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच थोडक्यात काय, 27 ते 31 तारीख बघा या महिन्याची म्हणजे जानेवारीची 27 ते 31 तारीख या 3-4 दिवसाच्या कालखंडामध्ये GR येणार आहे आपल्याला सामाजिक व न्याय विभागाचा, आणि या विभागाचा GR आल्याच्या नंतर आपल्याला आपल्या अकाउंटला 19वा हप्ता जो आहे जमा व्हायला सुरुवात होणार आहे.
त्यामुळे सध्या तरी तुर्तास लक्षात ठेवा, आपल्याला फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे, त्यानंतर वितरणाला सुरुवात होईल. आणि या व्यतिरिक्त पण कोणत्याही प्रकारची वितरणाची मध्येच जर का अपडेट आली वितरण सुरू झाल्याची, तर तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवरच सर्वात अगोदर अपडेट येईल. त्यामुळे कोणी चिंता करायची गरज नाही. अगदी कमी शब्दामध्ये तुमच्या मनामधला जो प्रश्न आहे, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला वितरणाला, जानेवारीच्या वितरणाला सुरुवात होण्याची ही अधिक दाट शक्यता आहे. माझ्या मते तुम्हाला अजून वितरणाला किती दिवस बाकी आहेत याचा पण अंदाज आला असेल. या व्हिडिओमध्ये बघा, आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल KYCच्या संदर्भात लवकरात लवकर राज्य शासनाने पोर्टल चालू करावे ही नम्र विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.